नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या महा एपिसोड भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की शिवा आणि आशूचं लग्न सुरू असतं. ते बघून उर्मिला, भाऊ, लक्ष्मण तिघांना खूप आनंद झालेला असतो. उर्मिला म्हणत असते, भाऊ शेवटी आपली सून आपल्या घरात परत आली. तेव्हा भाऊ बोलतात, उर्मिला शिवा फक्त आपली सून नाहीये तर आपली मुलगी सुद्धा आहे. तेव्हा लक्ष्मण बोलतो, हो ना, ते म्हणतात ते काही खोटं नाहीये, जोड्यांना वरती बनलेले असतात. आणि अशा पद्धतीने आशू शिवा या दोघांचाही लग्न सोहळा पार पडतो. आशू शिवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि तिला स्टेजवरून खाली घेऊन येतो. भाऊ, बाई, आजी, वंदी या तिघांचाही आशीर्वाद घेतो आणि त्यानंतर तो सीतेकडे जातो, तिचा आशीर्वाद घेऊ लागतो. तेव्हा सीता बोलते, मी तुम्हाला आशीर्वाद देणार नाही, कारण हे लग्न मला मान्यच नाहीये. तेव्हा आशू तिचा हात हातात घेतो आणि बोलतो, आई मला कळतंय, लहानपणापासून तू फक्त माझ्या सुखाचा विचार केलास आणि नेहाशी लग्नसुद्धा तू माझ्या सुखासाठीच लावून देत होतीस, पण तुला का कळत नाहीये, मी जर नेहाशी लग्न केलं असतं ना तर नेहा आणि शिवा दोघीही दुःखी झाल्या असत्या. सुरुवातीला माझं शिवावरती प्रेम आहे या गोष्टीची मला जाणीव नव्हती, पण जेव्हा ती माझ्यापासून दूर झाली ना तेव्हा मला त्या गोष्टीची जाणीव झाली. तेव्हा कीर्ती बोलते, आशू अरे तुला का कळत नाहीये, हे प्रेम वगैरे काहीच नाहीये, ही शिवा एक नंबरची मूर्ख मुलगी आहे, गुंड आहे आणि अशा मुलीबरोबर तू आता संसार थाटणार आहेस. हे सगळं ऐकल्यावर आशूला खूप राग येतो. तो जोरातच ओरडतो, ताई खबरदार, शिवा आता माझी बायको आहे आणि तिच्याबद्दल एक शब्दसुद्धा मी वाईट साईट ऐकून घेणार नाही. आणि आता तर भाऊसुद्धा आशूची बाजू घेतात. ते बोलतात, कीर्ती खबरदार, शिवाला काहीच बोलायचं नाही, ती देसायांची सून आहे, तेही मानाची. चल शिवा घरात चल. तेवढं तर सीताई बोलते, अजिबात नाही, ती मुलगी या घरात येणार नाही, या मुलीला माझ्या घरात स्थान नाही. तेव्हा भाऊ बोलतात, सीता अगं हे काय बोलतीयस तू? तेव्हा सीताई बोलते, अहो तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, ही मुलगी या घरात येऊ शकणार नाही आणि तरीही तिला यायचं असेल ना तर माझ्या प्रेतावरून चालत यावं लागेल. तेव्हा आशू बोलतो, बरं ठीक आहे, शिवा जर या घरात येणार नसेल ना तर मी सुद्धा या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही. आणि ऐकून तर सीताईला चांगलाच धक्का बसतो. तेव्हा भाऊ बोलतात, आशू अरे असं टोकाचं पाऊल उचलू नकोस. तेव्हा आशू बोलतो, नाही भाऊ, इथे प्रश्न शिवाच्या स्वाभिमानाचा आहे आणि तो मला जपायलाच हवा. आणि कसं आहे ना, यापूर्वी कायम शिवा मला साथ देत आली आहे, आता यावेळी माझी बारी आहे. मला मान्य आहे आम्हाला छोट्याशा भाड्याच्या घरात राहावं लागेल, पण निदान आम्ही सुखी तरी राहू. तेव्हा सीताई जोरजोरात हसू लागते आणि बोलते, हो का, हे जेवढं बोलणं सोपं आहे ना तेवढंच करणं अवघड आहे. अरे आत्तापर्यंत खूप लाडागोडात वाढलायस तू, तुला जे हवंय ते लगेच तुला तुझ्या हाताशी मिळालंय. दिवसभर काम करून घरी आल्यानंतर मध्यमवर्गीय प्रॉब्लेम्सला तोंड द्यायला तुला जमणार नाही आशू. आणि हे सगळं कोणासाठी, या मुलीसाठी? अरे तुझ्या नशिबाने तुला इतकं मोठं श्रीमंत घर मिळालंय, ते असं सोडू नकोस, अडचणीत राहायला जाऊ नकोस. तेव्हा आशू बोलतो, आई मला मान्य आहे, मी कधी मध्यमवर्गीय अडचणी सोसले नाहीयेत, पण शिवासाठी ते सुद्धा सोसायला मी तयार आहे. आणि मला मान्य आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये मी धडपडेन पडेन, पण त्यातून शिकेन आणि मोठा होईन आणि जेव्हा मी मोठा होईन ना तेव्हाच मी परत येईन तुझ्याकडे. तेव्हा संपदा बोलते, सीताई प्लीज डंबोनी शिवाला जाऊ देऊ नकोस. शिवा खूप चांगली मुलगी आहे, यापेक्षा चांगली सून तुला कधीच मिळणार नाही. तेव्हा सीताई बोलते, नाही अजिबात नाही, मी माझा निर्णय बदलणार नाही. तेव्हा आशू बोलतो, ठीक आहे, मग मी सुद्धा माझा निर्णय बदलणार नाही, शेवटी मी सुद्धा तुझाच मुलगा आहे. असं म्हणतच तो शिवाचा हात पकडतो आणि तिला तिकडून घेऊन जातो. सीताई मात्र एकटी पडलेली असते, ती कोसळून खाली पडते, पण कशीबशी ती स्वतःला सावरते आणि घरी निघून जाते. आणि आता मात्र फक्त तिथे कीर्ती आणि सुहास उरलेले असतात. कीर्ती आता सगळ्या साहित्यांची तोडफोड करू लागते. तेवढ्यातच तिथे ही दिव्या येते आणि बोलते, ए कीर्ती, आता सामानांची तोडफोड करून काहीच उपयोग नाही. अगं मला वाटलं होतं श्रीमंत आहेस, काहीतरी करशील, पण तुझ्याकडून काहीच जमलं नाही. पण कीर्तीला इतका राग आलेला असतो, ते दिव्याच्या अंगावरती सुद्धा चढते आणि दोघेही कचाकचा भांडू लागतात. तेव्हा सुहास बोलतो, प्लीज भांडू नका, आता भांडून काहीच उपयोग नाहीये. आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, हा आशू इतका कसं काय फिरला? कालपर्यंत तो शिवाचं तोंड सुद्धा बघायला तयार नव्हता. तेव्हा दिव्या बोलते, बहुतेक त्याला सत्य कळलं असेल. तेव्हा सुहास बोलतो, पण आपण तर ते गुंड पाठवले होते, त्यांचं काय? आणि तेवढ्यातच मागून चंदन येतो आणि बोलतो, त्यांना आम्ही लोळवलं. असं म्हणतच तो दोघींना मिठाई भरवतो आणि बोलतो, नशीब समजा मी तुम्हा दोघींचं सत्य सगळ्यांना सांगितलं नाही, नाहीतर तुम्हा तिघांना सुद्धा खडी फोडायला जायला लागलं असतं जेलमध्ये. आणि यापुढे जर शिवानी आशूला त्रास द्यायचा प्रयत्न केला, त्यांच्या आसपास जरी फिरकला तर माझ्यापेक्षा वाईट कोण असणार आहे. तेव्हा कीर्ती बोलते, ए चंदन, आम्हाला धमकी द्यायची काही गरज नाहीये. आणि तुला काय वाटतं, तुझ्या बोलण्यावर आमच्या घरातले विश्वास ठेवतील? अजिबात नाही. आणि ऐकून चंदन जोरजोरात हसू लागतो. तो बोलतो, मी शिवा नाहीये, आशू नाहीये, मी चंदन आहे, चंदन. आणि यापूर्वी मी केवढी मोठी चार सुबेसी केली आहे ना, हे तुम्हाला सुद्धा चांगलंच माहिती आहे. आणि यापुढे मी काय काय करू शकतो ना याचा अंदाज तर तुम्हाला आलाच असेल. चला आता पटकन तुम्ही तिघांनी माझी माफी मागा. तेव्हा दिव्या बोलते, चंदन मला माफ कर, मी चुकले, जे झालं ते झालं, पुन्हा असं होणार नाही. तेव्हा चंदन बोलतो, काय असं, मजा आली नाही. एक काम करा, दोघींनीही गुडघ्यावरती बसा आणि मग माफी मागा. आणि ऐकून तर त्या दोघींना धक्काच बसतो. दोघीही एकमेकांकडे बघू लागतात. चंदन बोलतो, दोघी अशा एकमेकांकडे काय बघताय, बसा खाली आणि मागा माफी. तेव्हा त्या तिघेही गुडघ्यावरती बसतात आणि त्याची माफी मागतात. चंदन आता दिव्याला घेतो आणि फरफट तिकडून घेऊन जातो, तिला वस्तीत घेऊन येतो. खरं तर हे चुकीचं दाखवले प्रेक्षकांनो. ॲक्च्युली सगळ्यांच्या समोर त्या दोघींना एक्सपोज करायला पाहिजे होतं या चंदनने, पण असो, आता जर एक्सपोज केलं तर मालिका पुढे चालणार कशी? इकडे आपण पाहतो तर काय, आशू आणि शिवा वस्तीत आलेले असतात. पाना गँगने अख्खी वस्ती सजवलेली असते. इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं असतं, त्यांचं घर सजवलेलं असतं की बासच. आणि इतकंच की काय की ढोलवाल्यांना सुद्धा बोलवलेलं असतं. आणि अशा प्रकारे आशूची वरात निघते. सगळेच धुमधडाक्या डान्स करू लागतात, एन्जॉय करू लागतात, जल्लोष करू लागतात.
आशू तर शिवाला उचलूनच घेतो. शिवा बोलते, आशू अरे सगळे बघतायत. तेव्हा आशू बोलतो, बघू देत, कारण आता तू माझी हक्काची बायको आहेस आणि तुझ्याशी मी एकदा नाही तर दोन दोनदा लग्न केलंय. तेवढ्यातच बाई आजी बोलते, बास झाला आता, नाच गाणं खूप झालं, तुम्ही दोघेही फार दमला असाल. वंदे पटकन जा आणि माप घेऊन ये. वंदी माप घेऊन येते. बाई आजी बोलते, शिवा चल आता माप ओलांड. तेवढ्यातच आशू बोलतो, सॉरी, आम्ही आतमध्ये येऊ शकत नाही. बाई आजी बोलते, काय झालं आशू, आमचं काही चुकलं का? तेव्हा आशू बोलतो, नाही नाही, तुमचं काहीच नाही चुकलेलं, पण तुम्हाला आठवत असेल येताना मी सीताईला शब्द दिला होता, मी काहीतरी मोठा झाल्यावरच परत येईन, पण आता जर घर जावई बनून मी तुमच्या घरी राहिलो तर त्याला काहीच अर्थच राहणार नाही. तेव्हा वंदी बोलते, मग तुम्ही जाणार कुठे, राहणार कुठे? तेव्हा आशू बोलतो, गॅरेजमध्ये, तिथेच आम्ही आमचा नवीन संसार थाटू. आणि आजचा भाग इथे संपतो.